नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, हिंदू उत्तराधिकारी अधिनियम 1956 मध्ये केंद्र सरकारने सुधारणा करून हिंदू उत्तराधिकार अधिनियम 2005 पारित केला व तो 9 सप्टेंबर 2005 रोजी अंमलात सुद्धा आलेला आहे. मित्रांनो, या सुधारणेनुसार हिंदू उत्तराधिकार अधिनियम 1956च्या कलम 6 मध्ये सुधारणा करून सुधारणा केल्याच्या दिनांकापासून मुलींना मिळकतीत म्हणजेच वडिलांच्या संपत्तीमध्ये मुलाप्रमाणे समान हक्क प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, याबाबत जमाबंदी आयुक्त व संचालक भूमी अभिलेख पुणे यांनी काढलेल्या मार्गदर्शक सूचनाबाबतचे दिनांक 7 जानेवारी 2019च्या पत्राबाबत आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपण ह्या ज्या सुधारित मार्गदर्शक सूचना क्रमांक 90 पाहत आहात, ह्या उपजिल्हाधिकारी तथा DDE सर्व यांना जमाबंदी आयुक्त व संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांनी पाठविलेल्या आहे. या मार्गदर्शक सूचनांचा जो विषय आहे तो आहे इतर हक्कातील वारसांची नावे भोगवटादार सदरी घेणेबाबत. या ठिकाणी संदर्भ सुद्धा दिलेला आहे. महसूल व वन विभाग शासन परिपत्रक क्रमांक दिनांक 19 मार्च 1998. तर मित्रांनो, या पत्रामध्ये खाली काय माहिती दिलेली आहे ती आपण या ठिकाणी पाहूयात. तसेच मित्रांनो, तुम्हाला या मार्गदर्शक सूचना हव्या असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मी उपलब्ध करून दिलेल्या आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी माहिती आहे, राज्यात सर्वत्र चालू असलेली ई फेरफार प्रणाली यशस्वी होण्यासाठी वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचना व प्रशिक्षण वर्ग आणि कार्यशाळेत दिलेल्या सूचनांची काटेकोरपणे अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. महसूल विभागाकडील गाव नमुने संगणकीकृत करण्यापूर्वी हस्तलिखित नमुने अद्ययावत करण्याबाबत संदर्भीय शासन परिपत्रक अन्वये दिलेल्या सूचनांची काही ठिकाणी अंमलबजावणी झाली नाही असे दिसून येते. त्यासाठी खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या सूचना जरी 2018 2019 मध्ये दिलेल्या असल्या तरी बऱ्याच जणांच्या आजही काही अडचणी आहे. त्या अडचणींवरती या मार्गदर्शक सूचना त्यांना फायद्याच्या ठरू शकतात. तर मित्रांनो, खाली माहिती दिली आहे, हिंदू वारस कायदा 1956 अनुसार वडिलोपार्जित मिळकतीमध्ये वडिलांच्या निधनानंतर मुलींना समान हक्क प्राप्त होतात. त्यामुळे वारस नोंदी घेताना महिला वारसांची नावे इतर अधिकार सदरी न घेता भोगवटादार सदरी घेणे योग्य व आवश्यक आहे. आता अशा सर्व वारस नोंदींची खात्री करावी व इतर अधिकार सदरी असलेल्या महिलांची नावे वाजवी ती दुरुस्तीची कार्यवाही करून भोगवटादार सदरी घ्यावी. त्यामुळे संगणकीकृत सातबारा कायद्याप्रमाणे सुयोग्य होईल. मित्रांनो, आजही बऱ्याच महिलांची नावं ही वारसामध्ये इतर हक्कामध्ये सातबाऱ्यावरती टाकलेली आपल्याला दिसून येतात. तर मित्रांनो, या मार्गदर्शक सूचनांचा सहारा घेऊन आपल्याला इतर अधिकार सदरी असलेली महिलांची नावे दुरुस्ती करून भोगवटादार सदरी घेता येऊ शकतात. अशा स्वयंस्पष्ट सूचना दिनांक 19 मार्च 1998च्या परिपत्रकामध्ये दिलेल्या असताना अजूनही काही ठिकाणी महिला वारसांची नावे इतर हक्कात दाखल आहेत, हे योग्य नाही. या ठिकाणी पुढे माहिती दिलेली आहे. हिंदू धर्मात हिंदू उत्तराधिकारी अधिनियम 1956 अन्वये वारस ठरविले जातात. या अधिनियमाच्या मूळ तरतुदीनुसार वारसांना प्राप्त होणाऱ्या हिश्श्यामध्ये स्त्री आणि पुरुष यांना वारसा हक्काने मिळणारा हिस्सा भिन्न होता. विशेषतः महिला सदस्यांना नोशनल पार्टिशनद्वारे हिस्सा मिळत असे तर पुरुष सदस्यांना समान हिस्सा मिळत असे. मालमत्तेतील अशा भिन्न हिस्स्यामुळे वाद होऊ म्हणून महसूल दप्तरी अधिकार अभिलेखामध्ये पुरुष वारसदारांची नावे कब्जेदार सदरी तर महिला वारसदारांची नावे इतर हक्कात दाखल करण्याची तरतूद करण्यात आली होती. केंद्र शासनाने हिंदू उत्तराधिकारी अधिनियम 1956मध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशाने हिंदू उत्तराधिकारी सुधारणा अधिनियम 2005 पारित केला, जो दिनांक 9 सप्टेंबर 2005 रोजी अंमलात आला. या सुधारणेनुसार हिंदू उत्तराधिकारी अधिनियम 1956च्या कलम 6मध्ये सुधारणा करून सदर सुधारणेच्या दिनांकापासून मुलींना मिळकतीत मुलाप्रमाणे समान हक्क प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची बाब ही आहे की हा जो सुधारणा अधिनियम आहे हा नियम दिनांक 9 सप्टेंबर 2005 रोजी अंमलात आलेला आहे आणि या तारखेपासूनच मुलींना मिळकतीमध्ये मुलांप्रमाणे समान हक्क प्राप्त झालेला आहे. पुढे माहिती दिलेली आहे, माननीय सर्वोच्च न्यायालयाने वडिलोपार्जित हिंदू अविभक्त कुटुंबातील मिळकतीत मुलाप्रमाणेच आणि मुलाइतकाच जन्मजात हक्क मिळणारी मुलगी आणि त्या मिळकतीत हक्क असणारा सहदायक कोपार्सनर हे दोन्ही दिनांक 9 सप्टेंबर 2005 रोजी हयात असावेत, मग ती मुलगी कधीही जन्मली असो. यावरून असे स्पष्ट होते की हिंदू वारसा कायदा 1956 मधील सन 2005ची सुधारणा अंमलात येण्यापूर्वी दिनांक 9/9/2005 ज्या मुलींचे वडील मयत झाले असतील त्यांना वडिलोपार्जित मालमत्तेत 1956च्या कायद्यातील तरतुदीप्रमाणेच हिस्सा मिळेल आणि दिनांक 9/9/2005ला नंतर ज्या मुलींचे वडील हयात असतील त्यांना वडिलोपार्जित मालमत्तेतही मुलाप्रमाणेच समान वाटा मिळेल. मुलींचे लग्न कधी झाले हा प्रश्न या ठिकाणी गौण असणार आहे. उपरोक्त संदर्भात तलाठी यांच्याकडे इतर हक्कात असलेली मुलींची नावे कब्जेदार सदरी दाखल करण्याकामी अर्ज प्राप्त झाल्यास संबंधित मुलींचा दिनांक 9/9/2005 नंतरचा वारसाधिकार सिद्ध करणारी कागदपत्रे प्राप्त करून घेऊन ती तहसीलदार कार्यालयात पुढील आदेशासाठी पाठवावी. तहसीलदार यांनी सर्व संबंधितांना त्यांचे म्हणणे मांडण्याची संधी देऊन योग्य ते आदेश पारित करावे.
यासाठी संबंधित वारस फेरफाराची खात्री करून तहसीलदार यांनी अशा इतर वारसांची नावे भोगवटादार सदरी असलेल्या संबंधित खात्यामध्ये सामायिकात समाविष्ट करण्यासाठी मूळ वारस फेरफारावरून व अन्य कागदपत्रावरून खात्री करून सर्व संबंधितांची बाजू ऐकून घेऊन आदेश पारित करावेत व अशा आदेशाने ई फेरफार या प्रणालीतून आदेशाने खात्यात नाव समाविष्ट करणे या फेरफार प्रकारातून सदरची दुरुस्ती करण्यात यावी. म्हणजे यापुढे ऑनलाईन दस्त नोंदणीला व अन्य फेरफार घेण्यासाठी अडचणी उद्भवणार नाहीत. तथापि त्यापूर्वी सर्व संबंधितांना सुनावणीची संधी द्यावी. जर यापूर्वीच हक्कसोडपत्र, बक्षीसपत्र, वाटणीपत्र झाले असल्यास त्याचाही विचार करण्यात यावा. सदरच्या सूचना सर्व वापरकर्ते यांच्या निदर्शनास आणाव्यात ही विनंती. तर मित्रांनो, तुम्हाला या मार्गदर्शक सूचना हव्या असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेल्या आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत असेल, इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.